हाय गाईस, आजचा दुसरा दिवस. आता आम्ही चाललोय, सकाळी निघालो. हाय माऊलीचा. आता पुढे आमचा नाश्त्याचा स्टॉप येईल, तुम्हाला दाखवतो.
कटिंग करायला लागते.
अरे काय, आम्ही आता सकाळीच निघालोय, सकाळी लवकर निघालो, पण काळोख होता म्हणून आम्हाला ब्लॉग बनवायला भेटला नाही. पण आता कसं थोडा उजेड पडलाय म्हणून आता उजेड चालू दे, आमच्यासोबत कंटिन्यू राहा.
चैत सप्तमीच्या त्या दिनी मान कोंब्याचा.
हाय गाईस, आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. बघू शकता तुम्ही हॉटेलवरती. अजून आमच्या नाश्त्याची वेळ नाही.
हाय गाईज,
आम्ही नाश्त्यासाठी बसलेले आहे. नाश्ता
नाश्त्यासाठी खास थांबलोय. आमचा नाश्ता येतात जातात, पण नाश्ता अजून स्टॉप काय येत नाही आमचा. कधी येणार कधी नाही. शेवटी आम्ही हॉटेलमध्ये बसलोय, बघू शकता तुम्ही. ही आमची भुक्कड कधीपासून बोलते का नाश्ता पाहिजे दादा, नाश्ता पाहिजे. ही
जाम भूक लागले गाईज.
जाम भूक लागली.
उलट्या करून पोट खाली केलंय तिने.
हाय गाईज, हा आमचा नाश्ता.
हाय गाईज, आमचा नाश्ता आलेला आहे मिसल पाव. तुम्ही पण या नाश्ता करायला.
या नाश्ता करा.
बघा किती भूक लागली तिला.
जाम भूक लागलाय बाबा मला तर.
आता ह्या नाश्ता करणार आणि ह्याच्यानंतर काय खाणार काय माहित.
आम्ही दुपारची जेवणार नाही.
आम्हाला दुपारचं जेवण जात नाही,
काय सांगू, म्हणजे बाहेरचं खाणं पाहिजे यांना, दुपारचं जेवण नको.
आम्ही बाहेरचं जास्त खात नाही. हा गाईज,
आम्हाला दादा
नाही.
बघा.
तेल तेल नाही दिसत तुला?
हाय गाईज, आता फायनली आम्ही विश्रांतीच्या स्टॉपवरती पोहोचलेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप वेळ लागला आम्हाला यायला. त्यामध्ये नाश्त्यासाठी पण थांबलेलो, पण आता एवढं हे काय भेटलं नाही. बघा आता तुम्ही, तुम्हाला दाखवतो म्हणा. मग दुपारून मग विश्रांतीनंतर मग संध्याकाळच्या स्टॉपवरती मग तुम्हाला दाखवतो. चला.
हाय माऊली, आई माऊली भावांनो, आता आम्ही निघालोय. जेवलो आणि नुसता आराम केलाय बस.
हाय गाईस, आता आम्हाला भूक लागतंय.
जेवलो.
आम्ही किती किलोमीटर आहे काय माहिती नाही, आम्ही आत्ताच निघालोय.
यांना असं वाटते का 11 किलोमीटर आहे, पण 11 किलोमीटर नाही.
जेवून लगेच निघालोय. जेवण पण आम्हाला खूप लेट भेटला. सकाळी आम्हाला नाश्ता पण भेटला नव्हता, म्हणून आम्हाला खूप भूक लागली, पण आम्ही जेवलो एवढंच. आता संध्याकाळी बघू नाश्ता भेटतो की नाही भेटत ते पुढच्या.
संध्याकाळी चाय नाश्त्याच्या वेळेस तुम्हाला दाखवतो काय आता इथून काय भेटते, काय लागते. कंटिन्यू राहा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन शेअर वगैरे करू. ओके, हाय गाईज, फायनली आम्ही आता पोहोचलो आमच्या वस्तीवरती. तुम्ही पाहू शकता, आज जरा लवकरच निघालेलो.
हाय गाईज, आता आम्ही आमच्या वस्तीवर पोहोचलो फायनली.
तरी आता आम्ही
पालखी बिलकी पूर्ण मागे आहे, सगळी मॅगीला बसल्यात. आम्ही चौघ जण स्टार्टिंगला पोहोचलो आहोत. बघा आता पुढे आम्ही पोचतोय आता.
पुढे आता पुढे जाऊन आम्ही आराम करणार आहे.
आता इकडे आम्ही विश्रांती करतोय.
आता पुढे आता इथं आम्ही विश्रांती करू. बघा,
ये हमारा भांजा आ गया. मोबाईल येशील ना तर ये मम्मीची मला जवळ नको चालू.
बघू शकता, हा आमचा विश्रांती स्पॉट आहे.
आईचे कारले
हे बघा आमची लेडीज,
पकड पकड दीदीला, पकड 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 दीदीला, पकड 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 दीदीला, पकड दीदी, पकड दीदीला, पकड दीदीला, पकड दीदीला, पकड दीदी गेली बाय. चपला तिकडे बाय. वैष्णवी पकड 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 पकड.
हे आमची नानी, हे माझी बहीण.
ए ती पाहिलं ना उद्या कशी खाते बघ. पाहिलं ना उद्या कशी खाते बघ आता. बाय उरीला उरीला पाहिजे नाही.
चला गाईज, मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया उद्याला. मग उद्याला तुम्हाला दाखवतो पुढे काय होते ते. हां, खंडाळा घाट वगैरे आम्ही चढतो, मग तुम्हाला आम्ही दाखवतो. आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो आणि मग तुम्हाला उद्याला ब्लॉग बघायला भेटेल. मग उद्याला तुम्हाला ब्लॉग टाकून. ओके, चला बाय. हाय आता आम्ही निघालोय. जेवलो, आता आराम केलाय बस.
आता आम्हाला भूक लागलेली आहे.
जेवलो.
आम्ही किती किलोमीटर काय माहिती नाही, आम्ही आताच निघालोय.
यांना असं वाटते का 11 किलोमीटर आहे, पण 11 किलोमीटर
जेवणासाठी निघालोय. जेवण पण आम्हाला खूप लेट भेटला. सकाळी आम्हाला नाश्ता पण भेटला नव्हता, म्हणून आम्हाला खूप भूक लागली, पण आम्ही जेवलो एवढंच. आता संध्याकाळी बघू नाश्ता भेटतो की नाही भेटत ते.
संध्याकाळी चाय नाश्त्याच्या वेळेस तुम्हाला दाखवतो काय म्हणजे काय भेटते, काय राहते. कंटिन्यू राहा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन शेअर वगैरे करून.
डोंगरात.